कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात लोकसभेची नियोजनबद्ध तयारी. ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे म्हणाले, वाघ कितीही म्हातारा झाला तर तो गवत खात नाही तर शिकारच करतो. माजी सभापती भरत भोईर म्हणाले, अब की बार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे 5 लाख वोटो से पार. तर महेशभाई पाटील म्हणाले, निवडणुकीचे वाजले पडघम, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताधिक्यांनी निवडून आणण्यासाठी हे तयार हम. कल्याण ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला असल्याने आज मतदारसंघात ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्या घारिवली स्थित जनसंपर्क कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, तालुका प्रमुख तथा तालुका समन्वयक महेश पाटील, उपतालुका प्रमुख गणेश जेपाल, हरीश पाटील, विभाग प्रमुख किसन जाधव, सुखदेव पाटील, जितेंद्र पाटील, शाखा प्रमुख भरत काळू भोईर, लालचंद भंडारी, महेंद्र कडू, शी डायघर विभाग प्रमुख रमेश काटे, विभाग संघटक नवनाथ पाटील, विकी संते, महिला पदाधिकारी महोदयांनी महत्त्वाच्या बैठकीत आवर्जून उपस्थिती दर्शवली. या बैठकीत शिवसेना ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्या समोर येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात विरोधकांना चारी मुंड्या चित करून विरोधकांना पराजयाची धूळ चाखण्याकरिता पूर्वतयारीचे आयोजन शिवसेना जनसंपर्क कार्यालय मौजे घारिवली येथे शिवसेना ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी केले. पुढील आठवडाभरात शिवसेनेच्या वतीने भव्य दिव्य जनसभेचे आयोजन करून आगामी लोकसभा निवडणुकीत कल्याण लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांना 5 लाखांच्या मताधिक्याने खासदारकीची हॅट्रिक मारणार असा दृढ विश्वास शिवसेना ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी उराशी बाळगला आहे. या सभेत ठाणे महानगरपालिकेतील 22 गावे, KDMC मधील 27 गावे, 14 गावे व 5 गावांतील शिवसैनिक पदाधिकारी व महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या सभेत उपस्थित राहण्याच्या सूचना ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, माजी सभापती भरत काळू भोईर यांनी आपल्या भाषणातून केले आहेत. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, महेश पाटील व माजी सभापती भरत काळू भोईर यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिलखुलास प्रतिक्रिया.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत प्रीमियर कॉलनी येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये, शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये. या ठिकाणी कल्याण ग्रामीण प्रमुख आणि तथा कल्याण ग्रामीण समन्वयक महेशदादा पाटील आपल्या समवेत आहेत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज अचानक कालपासून तुम्ही एक नियोजन केलं, पण अचानक मला फोन केला. सर, कोणत्या प्रकारचं मेळावा करताय आणि काय सांगाल?
आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका लागत आहेत, त्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्त्यांनी काम करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये चेतना निर्माण करण्यासाठी पुढच्या आठवड्यात शिवसेनेचा मेळावा घेण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्या अनुषंगाने आज ही मिटिंग घेतली आणि इथे आमचे रमेश म्हात्रे सर यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या आठवड्यात मोठा मेळावा शिवसेनेचा इथं होणार आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत कल्याण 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 पंचायत समितीचे माजी सभापती तथा उपसभापती भरत काळू भोईर आहेत. भोईर सर, काय सांगाल, आपकी बार 400 पार जे मोदी साहेबांनी नारा दिलेला आहे ते कल्याण लोकसभेमध्ये कसा गरजणार आहे, काय सांगाल?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब याही प्रत्येक भाषणात सांगतात की अबकी बार 400 पार, हे तर होणारच आहेत, परंतु आमचे श्रीकांत शिंदे साहेब हे 5 लाखांनी 5.25 लाखांनी निवडून येतील, हे आम्हाला शाश्वती आहे.
बरं, ती तुमच्या 14 गावामध्ये असेल, 27 गावामध्ये असेल, 22 गावामध्ये जी दरी पडलेली आहे, कारण शिवसेनेमध्ये थोडंसं वाटाघाटी होते, तो दरीचा कसा तुम्ही परिणाम करणार आहात?
दरी वगैरे काही नाही, आमच्यासमोर कोणी राहिलाच नाही आता. दरी हा विषय बंद झालेला आहे आमच्यासाठी. दरीचा हा विषय नाही आहे आणि सर्व शिवसैनिक एका जोमाने काम करणार आहेत.
समवेत रमेशजी सुकऱ्या म्हात्रे साहेब. साहेब, आपलं सिद्धेश्वर वातावरण स्वागत आहे. काय सांगाल, कल्याण ग्रामीणचे तुम्ही एक काळचे विधानसभा उमेदवार होतात, पडझड झाली, पराभव झाला, परंतु त्या निवडणुकीपासून आपल्या कल्याण ग्रामीणमध्ये भरपूरशा दरी पडलेली आहे शिवसेनेमध्ये, ती दरी कशी भरून काढाल?
दरी वगैरे काही पडलेली नाही आहे. निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं संभ्रम आहेच, परंतु संभ्रम जर दूर केला नाही तर आमचा अनुभव काय कामाचा तो. या अनुषंगाने आम्ही आता या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करतो. सर्व संभ्रम दूर होतील आणि शेवटी वाघ उपाशी मरेल पण गवत खाणार नाही, हे असे आमचे वाघ आहेत, सर्व वाघिणी आहेत इथे. जरी काही परिस्थिती असली तरीसुद्धा लढणे हे आमचा धर्म आहे आणि तो लढण्यासाठी त्यांना उत्तेजित करणे हे आमचं काम आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही मेळावा घेतो. मागच्या वेळेलासुद्धा मेळावा घेतला होता, अत्यंत यशस्वी झाला आणि लकीसुद्धा ठरला तो. आणि हा सुद्धा मेळावा असाच लकी ठरेल ना आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे नक्कीच निवडून येतील आणि त्यांना आम्ही निवडून आणणारच. यासाठी सर्व पक्षीयांच्या अगोदर आम्ही सुरुवात केलेली आहे. ते आता निवडणुका पार पडेपर्यंत हा आमचा कार्यक्रम सुरू असणार आहे. धन्यवाद.
सन्मान्य महोदय, आता आपण मेळाव्याची तारीख डिक्लेअर केलीत का? मेळावा कधी आहे आणि किती वाजता आहे, तसं आपल्या दर्शकांना सांगाल का?
ते संपूर्ण पुन्हा एकदा मीटिंग होईल आणि त्याच्यानंतरच आम्ही कळवणार, कारण आताच डिक्लेअर केल्यानंतर काय कुणाची लग्न आहेत, साखरपुडे आहेत, ह्या सर्वांचा अभ्यास करूनच मेळाव्याची तारीख डिक्लेअर करण्यात येईल. तरीसुद्धा येता रविवार म्हणजे हा उद्याचा रविवार जाऊन पुढचा रविवारी, पुढच्या रविवारी तो करण्याचं योजना आहे. मग त्यात कुठल्या कार्यकर्त्यांच्या घरी लग्न किंवा साखरपुडा असेल किंवा कार्यक्रम असेल, महाशिवरात्री आहे, ह्या सर्व तपासून मग आम्ही तारीख डिक्लेअर करू. परंतु आचारसंहितेच्या अगोदर हा मेळावा होणार.
तर हे होते ज्येष्ठ नगरसेवक रमेश सुकराजी म्हात्रे साहेब. यांनी आता सांगितलं की वाघ किती म्हातारा झाला तर तो गवत खात नाही, कारण शिवसेनेमध्ये कल्याण ग्रामीण विधानसभा असेल किंवा कल्याण लोकसभा असेल या ठिकाणी दरीगिरी पडलेली नाही, कारण दरी चढवायला आम्ही आहोत, कारण ज्येष्ठ नगरसेवक त्यांचा मोठा अनुभव या शिवसेनेमध्ये आहे आणि कोणत्या प्रकारची दरी पडली असेल तर आम्ही ती दरी तात्काळ भरून काढू. त्याचमुळे आज ही अचानक त्यांनी बैठक आयोजित केली होती. कॅमेरामॅन सचिन गोडबोलेसोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.